नमस्कार, मी Dr Mayuri Kharade from Dr Mayuri's Physiotherapy Clinic. आजचा आपला विषय आहे पाठदुखी आणि त्यावरील उपचार, त्याच्यासाठीच्या एक्सरसाइजेस. मी म्हणेन पाठदुखी असं बघितलं तर खूप साधा सोपा शब्द, अगदी 90% लोकांना कधी ना कधी आयुष्यामध्ये ह्याचा त्रास झालेला असतो, होत असतो किंवा तो काही जणांना कायमस्वरूपी देखील असतो. पाठदुखीमध्ये पाठदुखी ही सौम्य प्रकारची देखील असते आणि ही तीव्र स्वरूपाची देखील असते आणि काही काही जणांसाठी पाठदुखी हा रोजच्याच जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. तर का ही पाठदुखी एवढी त्रासदायक आहे? कारण ह्याची कारणं खूप सोपी आहेत. मॅक्झिमम लोकांमध्ये पाठदुखी ही चुकीच्या बसण्याच्या पद्धतींमुळे, मोबाईल लॅपटॉपचा चुकीचा वापर, त्याचप्रमाणे चुकीच्या पद्धतीने वजन उचलणे, खूप काळापर्यंत व्यायामांचा अभाव, पुरेशी झोप नसणे, ही अगदी साधी साधी कारणं आहेत. अगदी वाढलेलं वजन हे देखील एक त्याच्यातलं कारण आहे आणि या साध्या कारणांमुळे होणारी पाठदुखी ही साधारणतः 90% आहे. अगदीच ज्याच्यामध्ये खूप काही सिरियस कारण आहेत, सिरियस रिझन्स आहेत, अशी पाठदुखी 10%च आहे. त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट्समुळे होणारी पाठदुखी किंवा ॲक्सिडेंटल इंजुरीजमुळे जे आपल्याला डिस्क बल्ज होतं, चकती सरकून नस दबली जाते किंवा काही काही जेनेटिक इश्यूजमुळे देखील पाठदुखी असते, याची मात्र कारणं फक्त 10%च आहे. बाकी 90% पाठदुखी ही मेकॅनिकल लो Back pain आहे. त्याच्यामुळे हे सगळं मेकॅनिकल लो Back pain जे आहे ते एक्सरसाइजेसनी आणि त्याच प्रकारे योग्य जीवनशैलीनी नक्कीच कमी करता येतं, टाळता येतं. मुळातच आपला जो हा स्पाईन आहे, हा स्पाईन असा सरळ कशासाठी झाला? आधी जर आपण वाचलेलं सुद्धा आहे सगळ्यांनी की आपला स्पाईन आपण कसे होतो, प्राण्यांसारखे होतो. त्याच्यामध्ये आपला मणका असा बाक आलेला होता, पण आता आपला मणका इव्होल्युशन नंतर असा सरळ झाला. याचं कारण म्हणजे आपल्या इरेक्ट पोश्चरसाठी, म्हणजेच आपल्याला असं सरळ उभं राहता यावं, दोन पायांवर चालता यावं, याच्यासाठी इव्होल्युशनमध्ये आपला मणका असा सरळ झाला. पण आता झालंय काय, ज्याच्यासाठी मणका सरळ झाला ते सोडून मणक्याची इतर कामं खूप वाढली आहेत. कारण आपली सिटिंग जॉब खूप वाढलाय, आपला गॅजेटचा यूज खूप वाढलाय. मी असं म्हणत नाही की आपण हे सगळं सोडलं पाहिजे म्हणून, कारण आता आपलं ब्रेड अँड बटरच ते आहे की आपल्याला लॅपटॉप, मोबाईल याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. पण त्याच्यातल्या त्याच्यात आपण त्याची व्यवस्थित काळजी घेणं, पोश्चर व्यवस्थित मेंटेन करणं हे खूप गरजेचं आहे. त्याचं कारण काय आहे की जो मणका आपण एवढा जास्त प्रमाणात वापरतो, म्हणजे अगदी जर बघितलं तर दिवसातले 6-7 तास आपण काम करण्यासाठी बसून असतो लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, आणि साधारणतः मिनिमम 2 तास तरी आपण एंटरटेनमेंट म्हणून मोबाईल बघतच असतो.
तर या सगळ्यामध्ये 8 ते 9 तास जर आपण आपल्या पाठीच्या मणक्याला एवढं काम देतोय तर त्याची काळजी घेणं हे देखील तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि ते आपलंच काम आहे. त्याच्यामुळे त्याची काळजी घ्या, त्याच्यासाठीच्या स्पेसिफिक एक्सरसाइजेस करा. असं म्हणू नका की मी रोज चालायला जातोय तर माझा व्यायाम होतोय. चालणं हा व्यायाम प्युअरली तुमच्या मणक्यासाठी नव्हे, काही प्रमाणात तो मणक्याला देखील मदत करतोय, पण जे स्पेसिफिक एक्सरसाइजेस मणक्यासाठी आहेत ते आपण करणं खूप गरजेचं आहे. आता आपल्या ह्या बैठ्या जीवनशैलीमुळे अजून एक दुष्परिणाम म्हणजे काय, तर आपलं वजन वाढत चाललंय, पोटाचा घेर वाढत चाललाय. त्याच्यामुळे कशी काय पाठदुखी वाढतीये, तर जसं पोटाचा घेर वाढतो तसंच मणक्याचा बाक जो आहे मागच्या बाजूला असा मणका पूर्ण वाकला जातो, त्याच्यामुळे त्याची ओरिजिनल पोझिशन हलते आणि त्याच्यामुळे तिथल्या ज्या डिस्क असतात, ज्या चकत्या असतात, ज्या मणक्यातून बाहेर येणाऱ्या नसा असतात त्यांच्यावरती खूप जास्त प्रेशर येतं आणि आपल्याला पाठदुखी सुरू होते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी घ्या, तुम्ही कशा पद्धतीने बॅग उचलताय, तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या झोपण्याचा पोश्चर ठेवताय, ह्या देखील छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला Back pain देऊ शकतात. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मेकॅनिकल लो Back pain साठीच्या काही सोप्या सोप्या एक्सरसाइजेस ज्या तुम्ही इझिली करू शकता घरी अशा बघणार आहोत. पहिल्या एक्सरसाइजमध्ये दोन्ही पाय तुम्हाला जवळ घेऊन कंबर अशी वरती उचलायची आहे. 5 सेकंड होल्ड करा. 1 2 3 4 5 असं 5 वेळा करा. या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला तुमचा जो पेल्विस आहे म्हणजे कमरेचा जो भाग आहे तो खाली बेडवरती प्रेस करायचा आहे आणि तो होल्ड करायचा आहे 5 सेकंड. याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे की श्वास रोखून धरायचा नाहीये तुम्हाला. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये दोन्ही पाय असे जवळ ठेवून एकदा डाव्या बाजूला आणि एकदा उजव्या बाजूला असे तुम्हाला रोटेट करायचे आहेत. याच्या पुढच्या एक्सरसाइजमध्ये एक पाय सरळ राहील, दुसरा पाय मांडीतनं धरून तुम्हाला तुमच्या छातीकडे ओढून धरायचा आहे, जेणेकरून काय होईल, जो पाय तुम्ही ओढलाय त्या पायाच्या साईडला मणक्याच्या बाजूला खालच्या बाजूला तुम्हाला ताण बसेल आणि दुसरा जो पाय तुमचा सरळ आहे तो पाय गुडघ्यातनं ताट ठेवायचा, जेणेकरून त्या पायाच्या मांडीचा जो खालचा स्नायू आहे तो देखील ओढला जाऊन त्याला देखील छान ताण बसेल. पुढच्या एक्सरसाइजमध्ये पालथं झोपायचंय आणि या पद्धतीने तुम्हाला वरती यायचंय. खरं बघायला गेलं तर ही एक सुंदर पोज देखील आहे की ज्या पोझिशनमध्ये रात्री झोपताना कमीत कमी झोपायच्या आधी 5 मिनिटं तुम्ही या पोझिशनमध्ये राहा, कारण दिवसभर आपण बसतो त्यावेळेला नाही म्हटलं तरी आपण मणक्यातमधनं वाकतो, त्यामुळे ही पोझिशन अगदीच उत्तम आहे.
या एक्सरसाइजला कॅट अँड कॅमल एक्सरसाइज म्हणतात, ज्याच्यामध्ये आपल्याला हे दोन पोश्चर अशा पद्धतीने घ्यायचे आहेत. हा खूप रिलॅक्सिंग एक्सरसाइज आहे आपल्या स्पाईनसाठी, फक्त बरोबर पद्धतीने होणं जास्त गरजेचं आहे.
माझ्यासारखंच या सगळ्या एक्सरसाइज करा आणि तुमच्या मणक्याला हेल्दी ठेवा.